सोलापूर पुणे महामार्गावरील शिवाजीनगर बाळे येथील आईस्क्रीम पार्लर समोर भरधाव जाणाऱ्या जीपच्या धडकेत एक जण ठार झाला तर अन्य दोघे जखमी झाले.
हा अपघात मंगळवारी सकाळी 8च्या सुमारास घडला. दीपक दत्तात्रय माने, वय 38, राहणार गुलमोहर हाऊसिंग सोसायटी, शिवाजीनगर, बाळे असं मरण पावलेल्याचं नाव आहे. याबाबत दत्तात्रय दगडू माने यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 25 AJ 4921 या क्रमांकाच्या जीप चालकावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी सकाळी दीपक माने आणि एक अनोळखी महिला हे रोडच्या कडेला कामाला जाण्यासाठी उभे होते. त्यावेळी सोलापूरकडून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या MH 25 AJ 4921 या क्रमांकाच्या जीप चालकानं जीप भरधाव चालवून थांबलेल्या लोकांना धडक दिली. यामध्ये दीपक माने, अनोळखी महिला आणि चालक स्वतः गंभीर जखमी झाला. त्यामुळं त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान दीपक माने हा मरण पावला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बनसवडे हे करत आहेत.